आणि आता काय करा, आधी पहिल्यांदा ड्रग्सच तपासू द्या. मेंदूच मेंदूची तपासणी आपण थोडीशी जरा काय म्हणायचे, जसं जिल्हा नियोजन समितीच्या निधीला जशी स्थगिती आहे ना, तशी मेंदू स्थापनेला आपण थोडे दिवस स्थगिती देऊ. आणि लोकप्रतिनिधी म्हणून जी मिरवतेत की आम्हीच ही इन्फॉर्मेशन दिली, आम्हीच ही माहिती दिली, त्यांना मी पहिला प्रश्न तर केलाय की तुम्हाला डिसेंबरमध्ये दोन हजार तेवीस मध्ये कळालेला असताना तुम्ही एक वर्ष दोन महिने का शांत होतात, निवडणुकीची संपायची वाट बघत होतात का? त्या प्रश्नाचं उत्तर माझी विनंती आहे तुम्हाला की त्यांना विचारा तुम्ही. बरं ते ठीक आहे, झालं, तुम्ही निवडणुका पार पाडण्यासाठी थांबलात, जेव्हा आरोपी निष्पन्न व्हायला लागलेत आज, मग त्यांना तर पाठीशी घालू नका ना, त्यांना कशामुळे पाठीशी घालताय? मी तुम्हाला तुमच्या लक्षात आलं असेल, त्याच्यात मी प्रांजळपणे सांगितलं होतं की आमच्यातलं सुद्धा कोणी असेल, आम्ही स्वतः जरी असेल तर आमच्या आम्हाला आम्हाला सोडू नका. आपण निरपेक्ष भावनेतनं समोर गेलं पाहिजे ना, नुसतंच लोकांचे प्रतिनिधी म्हणून आपण सांगायचं आणि वागताना जर वेगळं वागत असू तर हे का? आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की ती वारंवार सांगतेत की आम्ही इन्फॉर्मेशन दिली, आम्ही इन्फॉर्मेशन, समजा गृहीत धरा की मी इन्फॉर्मेशन देणार जर आमदार तिथं असतो तर सर्वोच्च सभागृह कुठला आहे ह्या संदर्भात आवाज उठवायचा. समजा आमदार असेल तर महाराष्ट्राची विधानसभा आहे आणि खासदार असेल तर देशाची लोकसभा आहे. लोकसभेत ह्याच्या संदर्भात मी बोललो, विधानसभेत कैलास पाटील साहेब बोलले, मग rana patil का बोलले नाहीत ह्या प्रश्नाचं उत्तर तर तुमची तुमची प्रांजळ इच्छा आहे ना, तुम्ही इन्फॉर्मर आहेत ना, तुम्ही मोठं मन करून तिथं सांगायला पाहिजे होतं ना. येऊ दे ना, काय दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे ना, सांगायला पाहिजे होतं ना, का सांगितलं नाही तुम्ही? पण अशा पद्धतीनं जर अशा ड्रग्ज सारख्या सेन्सिटिव्ह विषयामध्ये आपलं पाठबळ त्या आरोपीच्या पाठीशी आहे असं जर मेसेज जात असेल तर ते समाजासाठी योग्य आहे का? ह्याचा अर्थ काय, तुम्ही काही केलं, <clears throat> तुम्ही राजकारणात आहेत, तुम्ही आमच्या पक्षात आहेत म्हणून आम्ही तुम्हाला वाचू, हा संदेश दिल्यासारखा नाही. बरं, ड्रग्सचे चटके त्या स्वतः त्यानं भोगलेले आहेत, कदाचित त्यांना वाटत असेल की बाबा हे काहीतरी सत्ताधारी विरोधी, असं आमचं डोक्यात नाही. एक लक्षात, मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय की ह्याच्यात जे कोणी सामील असतील, कोणीही असेल त्याला शोधा आणि त्याला, कारण ही लोक समाजात राहायच्या लायकीची नाहीत, ही राहायलाच नको आहे, ही माझं मत आहे. आणि ह्याच्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे. कृपा करून ह्याच्यात कुणी वैयक्तिक घेऊ नका, आमचं काय तुमचं बांधाचं भांडण नाही कुणाचंच. हे जे प्रकरण आहे ह्या प्रकरणाच्या अनुषंगानं अशा पद्धतीचं ड्रग्सची विक्री आपल्या जिल्ह्यामध्ये होऊ नये, आपल्याकडची तरुण पिढी या ड्रग्सच्या आहारी जाऊ नये, ह्या भूमिकेतनं ह्याच्यातली जी जे कोणी ह्याच्यात सहभाग असणारी माणसं आहेत ती शंभर टक्के शोधली गेली पाहिजेत. त्यांना कुठल्याही प्रकारचा अभय न दिलं गेलं पाहिजे, त्यांना कडक मधलं कडक शासन त्या ठिकाणी झालं पाहिजे, जेणेकरून बाकीच्या लोकांनी हा व्यवसाय करत असताना जर कुणाची उद्या अजून धजावला कोण तर त्याला कळलं पाहिजे की हे जर विक्री केली तर ह्याचे परिणाम एवढे गंभीर आहेत, आपल्याला भोगावे लागतील. हा संदेश देणं गरजेचं आहे का नाही?